पत्रकार मित्र आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आजची खास करून विशेष या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे काल आमदारांनी माझ्या परवाच्या मेळाव्यावर काल पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो कि त्यांनी गेली दहा वर्ष त्यांचं बापाचं नाव कधी त्यांनी उच्चारलं नव्हतं लावलं नव्हतं परंतु परवा मी मिळवायला जी सुरुवात केली तशी सुरुवात त्यांनी काल केली आणि मी किशोर धनसिंग पाटील बोलतो हे पहिल्यांदा त्यांच्या याच्यातून आलं कारण आतापर्यंत त्यांचं ऑफिशियल नाव किंवा निवडणुकीमध्ये नावाचा वापर हा फक्त त्यांनी किशोर आपा पाटील केला पहिल्यांदा कुठेतरी त्यांना बापाचं नाव घ्यावं असं वाटलं म्हणून त्यांनी काल किशोर धनसिंग पाटील असं नाव घेतलं दुसरं त्यांनी माझ्यावर म्हटलं की पाहुणा कृषी उत्पन्न बाजार समितीचं प्रशासक करून मी त्यांचं पुनर्वसन केलं माझा त्यांना एक प्रश्न आहे की पुनर्वसन कशाला म्हणतात मला काही विधान परिषद किंवा राज्यसभेवर तुम्ही काही निवडलं नाही राहिला प्रश्न प्रशासक पदाचा तर अजितदादा पवार यांच्या स्पष्ट सूचना त्यावेळेचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांना होत्या की त्या ठिकाणचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचं प्रशासक पद यांना त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि मग माझ्या नेतृत्वाखाली तिघ पक्षाचे त्या ठिकाणी सहकारी प्रशासक नेमले गेले औपचारिक पत्र त्यांनी त्या ठिकाणी दिलं आणि ते मिरवण्याचा प्रयत्न त्यांनी या मतदारसंघामध्ये केला की मी यांना प्रशासक केलं वास्तविक राष्ट्रवादीचे त्यावेळेस दादा होते आणि सहकार देखील राष्ट्रवादी पक्षाचे होते यांनी कुणालाही द्यायचं ठरवलं असतं तर शेवटी तो विषय दादापर्यंत गेला असता दादा जे करतील तेच त्या ठिकाणी होणार होतं आणि जवळपास मला बाळासाहेब पाटील यांनी त्या ठिकाणी मंत्रिपदाने सांगितलं होतं की तुमचं नाव प्रशासक म्हणून घेतलेलं आहे इतर नावं आली का आपण त्या ठिकाणी फायनल करू आणि त्या पद्धतीने ती निवड झालेली आहे आणि म्हणून ते देन जी काही उपकाराची भाषा आहेत ती दिशाभूल आणि जनतेची चुकीची माहिती त्या ठिकाणी फुकाण्याचा पुरवण्याचा प्रयत्न आहेत दुसरा विषय त्यांनी घेतला मी जो परवा बोललो की इतके पूर्वीचे आमदार होऊन गेले आणि त्या आमदारांच्या काळात या मतदारसंघामध्ये काही झालं नाही का मग मी हिवळा बहुळा सगळ्या जे जे प्रकल्प झाले असतील लेबर्डेशी झाले असेल औद्योगिक वसाहत झाले असेल किंवा बसस्टँड झाले असं उल्लेख केला त्यांनी सांगितलं की मी त्याची मला जाण आहे आणि म्हणून कृष्णासागर हे बहुरा प्रकल्पांना मी नाव दिलं आज आपण मित्र या ठिकाणी आलेला आजही रेकॉर्डवर कागदोपत्री कृष्णासागर हे नाव झालेलं नाही आज साहेबांचा त्या ठिकाणी फोटोसुद्धा दिसत नाही त्या पाठीची अवस्था एकदम बिकट त्या ठिकाणी झालेली आहे मच्छी बाजार मच्छीची दुकानं लागलेली आहेत त्याच्या बाजूला ती पाठी नेहमी बघतो येताना जाताना परंतु अशी अवस्था त्या बोर्डाची त्या ठिकाणी झालेली आहे दुसरा विषय की त्यांनी जी घोषणा केली होती ती विधानसभेच्या निवडणुकीच्या मागच्या एकोणावीसच्या तोंडावर केली आणि केवळ मराठी मराठा समाजाचे मतं मिळवण्यासाठी हा प्रयत्न मागच्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे नंतर त्या काळामध्ये ते म्हणतात की फक्त बापू साहेबांचं त्यांनी उदाहरण दिलं मग सुखडू अण्णाने काय केलं ओंकार अप्पानी काय केलं मग त्याने ओंकार अप्पांनी बवळा प्रकल्पाला विरोध करा आणि त्याचे तुम्ही मी साक्षीदार आहे असं तो म्हणतो मी तर खूप लहान होतो पण तुम्ही त्यांना सांगू इच्छितो त्या ठिकाणी आंदोलन जरूर झालं परंतु ते आंदोलन शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीत त्या ठिकाणी गेल्या होत्या तिचा मोबदला मिळवण्यासाठी ते, ते आंदोलन होतं बवळा प्रकल्पाला आप्पासाहेबांनी कधीही विरोध केला नाही किंबहुना विना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा निवडून आले त्या काळामध्ये त्या बवळाचं पाणी अडवलं गेलं त्याचं पूजन आप्पासाहेबांच्या हस्ते झालं मंत्रिमोदयांच्या हस्ते झालं आणि तेव्हापासून त्या ठिकाणी पाणी आढवायला सुरुवात झाली ते जे काही माहिती देत आहेत की आप्पासाहेबांनी त्या ठिकाणी विरोध केला त्याचा एखाद्या पुरावा त्यांनी समोर आणून दाखवावा मी सांगेल त्या याला तयार आहे परंतु लोकांना दिशाभूल लोकांचं आंदोलन झालं तिथे अनेक तिथे खरीदारासे लोक त्यावेळेस असतील अनेक लोक अजून त्या ठिकाणी असतील परंतु ते सांगतील की ते शेतकऱ्यांना मोबदला आधी द्या तातडीने द्या आणि मग कामाला सुरुवात करा अशा प्रकारचं ते आंदोलन होतं परंतु ते ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतो की बहुळा प्रकल्पाला विरोध असं कोणीही करत नाही मग युराही झाला हिवराला कोणी विरोध केला बहुळा झाला अकरावती झालं गुडदगाव झालं अनेक प्रकल्प झाले कुठेही काही विरोध झाला नाही अनुभव पाऊ विरोध करायचं कारणच काही नाही शेतकऱ्याच्या जमिनी त्याच्यात गेला त्याचा मोबदला द्यावा म्हणून तो तो विषय होता त्यांना त्याच्यामध्ये त्यांना अज्ञान आहे तर त्यात त्यांनी भर काढावी किंवा माहिती घ्यावी आणि ते म्हणतात की मी तुम्ही कधीही आता खुर्चीवर बसू शकत नाही माझं ओपन चॅलेंज आहे ठीक आहे तुम्ही चॅलेंज आहेत माझं पुनर्वसनाची भाषा करतायत मला त्यांना सांगायचं आहे तुम्हे की कोणी कोणाच्या पुनर्वसनाची भाषा व्यक्तिगत करू नये जे काही पुनर्वसन करायचं असेल ते भडगाव अचोरा मतदारसंघातील जनता मतदार ठरवतील की कोणाचं पुनर्वसन करायचं आणि मी त्याच्याकडे त्यांच्याकडे मला भिक्मागायची गरज नाही किशोर पाटलाकडे मला सरळ सरळ जनतेला ते आशीर्वाद मी मागेल आणि त्यांच्याकडून माझं पुनर्वसन झालं तर ठीक दा आणि वाघ राहणारा गेली सत्तर साठ वर्षाची परंपरा आहे आम्हाला पुनर्वसन आणि वसन, वसन याचा काही संबंध नाही आम्ही कायम लोकांच्या संपर्कात आहोत सामाजिक कार्यात आहोत सगळ्या गोष्टींमध्ये अग्रसर आहोत यांची दुकानं कधी उघडले कधी बंद पडले कधी चालू झाले त्यांनी त्याचं तपासावं त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावर हे करण्याचा आणि राहिला प्रश्न की काहीतरी द्यायला दानत लागते मी कुठे काय म्हटलं तुम्हाला दानत मी जेव्हा भाषणामध्ये बोललो की काहीतरी साड्या वाटत चालू आहेत वृत्तांशी वाटत चालू आहेत अशाबद्दल इव्हेंटबद्दल मी बोलत होतो खालून पब्लिकमधून आवाज आला की पंच्याण्णव रुपयाची साडी आहे ते त्याच्यावर ते लोकांची चर्चा मी त्याच्यात म्हटले की काही असो परंतु यांनी मतांचे सौदे केले इथं मतदारसंघातून लोकांची मतं मिळवली आणि तिथे फोकमध्ये विकले त्याच्यावर ते काही बोलले नाही त्यांनी त्याच्यावर खुलासा केला पाहिजे आणि काहीतरी त्या गिफ्ट म्हणतात आता बहिणींना गिफ्ट देण्याचा जो विषय तर त्यांनी काल भाषणामध्ये त्यांची भाषा इतकी घसरली की मी त्या भगिनींना दान केलं असं तो म्हणतो दान कोणाला करतात दान कशाला म्हणतात अरे बाबा तू भेट दिली हे पण भेटतं म्हण दान म्हटलं त्यांनी त्यांच्या पत्रकार होते म्हणजे आमच्या भगिनीत इतक्या हे होते का की त्यांना तू दान तर मत मतदान आपण म्हणू शकतो परंतु ह्या ज्या काही साड्या दिल्या ह्या तुम्ही दान दिल्यात का याचा खुलासा त्यांनी पुन्हा करावा की तुम्ही भेट दिली हे का दान दिलं आहे आणि त्यांनी म्हटलंय की माझ्या भगिनी ते साडी मला सांगितलं त्यांनी की साडी घेऊ घालून त्या दिवशी मला ते मतदान करणार आहेत ठीक आहे तुम्हाला एक लाख मी साड्या वाटत आहेत मग एक लाख मध्ये ती झाली पंधरा हजार मग आमचे कार्यकर्ते असतील वेगवेगळ्या आमिषाने तुम्ही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रवेश करून घेतला असे पंधरा हजार कार्यकर्ते आहेत म्हणजे झाले मग एक लाख पंधरा तर तुमचे जवळजवळ मतदान फिक्स झालेलं आहे होणारं मतदान दोन लाख आहे आजच तुम्ही निवडून आले आहेत कशाकरता करता येत आणि खोटे आरोप करतायत खोटी आरोप आणि लोकप्रियता मिळवण्यासाठी हे त्यांचा हे उद्योग चालू आहेत आणि त्या पद्धतीने ते वायफळ बनेल अशा बोलताय आणि मग काय पुढे म्हटलं ते की आमची जाणत ते द्यायची दानत सगळ्यांची असते आम्ही आमच्या परीने तुमची दानत काय होती आम्हाला माहिती आहे तुम्हीच तुमच्या भाषणातून उल्लेख केलेला आहे की मी खेडोपाडी तारखेडा वगैरे जाऊन वांगे भाजीपाला विकायचो पाचोरामध्ये दूध घालायचो अशा कष्टाने मी शिक्षण घेतलं तुम्हाला नोकरीची आवश्यकता त्या काळात होती म्हणून तुम्ही पोलिसाची नोकरी स्वीकारली आणि घरची गरज भाग भागवली असा काय चमत्कार झाला दहा वीस पंधरा वर्षामध्ये की तुम्ही आज इतके कोटीचे मालक झाले कुठून आला हा पैसा याचाही खुलासा त्यांनी केला पाहिजे कोणत्या तुमच्या फॅक्टरी चालू होत्या जे जे टाकले ते उद्योग हो बंद झाले उसळण्याची कम फॅक्टरी टाकली बंद पडली कृष्णापुरीमध्ये एक पाटील मध्ये टाकलं बंद झालं एक आडतचं दुकान टाकलं होतं ते बंद झालं अनेक मित्रांना सहकाऱ्यांना गंडवलं मग त्याच्या अनेक उदाहरणं लोकांमध्ये चर्चा आहे स्वतःच्या मित्राला दुर्लक्ष करून त्यांचा जीव वाचले शेर, शेर, नाहीत त्या निर्धीकरचा जर तुम्ही एवढ्या मुख्यमंत्र्यांच्या जवळचे होते मुख्यमंत्र्यांच्या जवळ बसणारे होते तर तुम्ही काही करून त्यांचा जीव वाचवला असता परंतु त्यांना हे वर्षभर मुंबईमध्ये त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं मी त्यांना स्वतः दोन वेळा भेटलो त्यांनी खंत बोलून माझ्याकडे दाखवली हे काय सांगतील हे स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं चालू आहे अनेक मित्र सोडून चालले गेले आज जे काही आहे त्यांच्याजवळ ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमच्याकडून गेलेले लोक दिसत आहेत फोटोमध्ये मी पाहिले काल निष्ठावान शिवसेने कुठे आहे निष्ठावन शिवसेने काय हाल केले हे काही जनता बघत नाही का या याचे कधी म्हणतात अमोल सिंधला की तुमचे कपडे फाडेल कधी याला म्हणतात कपडे फाडेल मला म्हणतात अरे ही वाघाची अवलाद आहे मराठ्याची अवलाद आहे एकदा नेसतं बोट करून दाखव बोट नाही छाटून दाखवले तर वाघाच्या अवलात सांगणार नाही एवढा जर इतका भित्रा माणूस खोक्यांचा हे सगळं परसाद झाल्यानंतर जर मर्ज असता तर बिंदास्त म्हणजे स्वतः फिरला असता एक पोलीस गाडी घेऊन संरक्षणामध्ये मंतरमध्ये फिरतो खेड्यापाड्यांमध्ये जातो लोकांनी याचे कपडे उतरवले असते इतके खोकेमध्ये हे बदनाम झालेले आहेत तू यांना मुख्यमंत्र्यांनी संरक्षण दिलं संरक्षण बाजूला काढ लोकच तुम्हाला गावामध्ये घुसू देणार नाही आज जे तोंडावर पुढे पुढे आहेत हे लोक तुमच्या बरोबर किती राहतील याचा अंदाज तुम्हाला निवडणुकीच्या काळात येणार आहे लाभार्थी जवळपास जवळ असतील कोणी सोबत राहणार नाही आज सख्या बहिणीवर असे बेशूट आरोप करतात सुलत बहिणीवर वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात बोलण्याची काही सीमा आहे का त्यांना त्यांनाच बोलतात आम्हाला बोलता येत नाही का की आम्ही याचे कपडे उतरू कधी आम्हाला सु कपडे उतरवू एका पत्रकाराला भर चौकामध्ये त्यांचे त्यांना आम्हाला अण करण्याचा प्रयत्न केला ही तुमशाही दुनशाही चालून गेली जपून गेली पण तू जर या भागाच्या नांदी लागला तर तुझे तार मी राहणार नाही एवढा इशारा मी या निमित्तानं आपल्याला समोर देतो तू उद्या काय तुमचा शेतकरी मिळावा त्याच्यामध्ये बोलून दाखव आणि नंतर त्याचे प्रसाद आम्ही काय करतो ते पाहू मला या मतदारसंघामध्ये शांततेचं वातावरण पाहिजे मला कुठेही शांततेचा बिना या मतदारसंघामध्ये कुठेही अशांतता किंवा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न माझा राहणार नाही परंतु जर माझ्या कोणी अंगावर येत असेल तर त्याला सिंगावर घेण्याची तयारी माझी राहील त्याने अजून दिलीप वाघ याला ओळखलं नाही आहे त्याला तो चड्डीत असताना या पाचोऱ्या शहराचं राजकारण मी केलेलं आहे त्याने जरा शुद्धी देऊन बोलावं मला वाटलं त्यांनी प्रेस घेतली तो शुद्धी होता कधी मला कळत नाही परंतु याच्या पुढे जबाबदारीने बोलावलं पाहिजे याचं जशास तसं उत्तर देण्यासाठी वाघ परिवार आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते सज्ज आहेत जे काही आरोप होतील भविष्य काळात मी त्याला समर्थ उत्तर देण्यास तयार आहे आणि जर त्यांची तयारी असेल तर लोकशाही मार्गाने त्या पद्धतीने उत्सव आरोपाला प्रत्युत्तर देण्याचं काम देखील आम्ही करू नाही तर रस्त्यावरची लढाई देखील फक्त एक काम करावं हो ना की कार्यकर्त्यांना गुन्ह्यांमध्ये अटकू नका काही काही जे करतात ना तुम्ही लोकांकडून करतात समोर समोर या आम्ही येतो वाघ आणि तू ये म्हणा समोर तू म्हणशील तिथे पाचोरा असेल तर पाचोरा अंतुरली असेल तर अंतुरली ちなみに愛してたやりゃい